मध्य प्रदेशातून मेफेड्रॉन या अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या चौघांना ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने अटक केलेली आहे. या अंमली पदार्थाचे उत्पादन, विक्री, साठवणुकीमध्ये आणखी कोण सहभागी होते का याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. बब्बू खिजहार खान उर्फ इम्रान, वकास अब्दुलरब खान, तकरुद्दीन रफिक खान आणि कमलेश चौहान अशी अटकेत असलेल्या आरोपींची नावं आहेत. हे चौघे आरोपी मध्य प्रदेशातील रहिवासी आहेत. ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून शोधमोहीम सुरू होती. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमित सकपाळ यांना मिळालेल्या माहितीनुसार तीन नोव्हेंबरला पथकाने ठाण्यातील चरई भागामध्ये सापळा रचून इम्रान, वकास, ताकुद्दीन आणि कमलेश या चौघांना ताब्यात घेतलंय. पोलीस पथकाला त्यांच्याकडे एक किलो एकाहत्तर ग्रॅम सहा मिलीग्रॅम वजनाचा एमडी हा अंमली पदार्थाचा साठा आढळून आलेला आहे. त्याच्या त्यांच्या विरोधात नौपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी वाहनासह दोन कोटी चोवीस लाख पंच्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. इम्रान आणि कमलेश हे सराईत गुन्हेगार आहेत. इम्रान यांच्या विरोधात मध्य प्रदेशातील धर्मपुरी येथे चार, नागलवाडी, कसरावद, रावजी बाजार येथे प्रत्येकी एक एक असे एकूण सात गुन्हे दाखल आहेत. तर कमलेश यांच्या विरोधात धामनोद या पोलीस ठाण्यामध्ये प्रत्येकी एक असे दोन गुन्हे दाखल आहेत.
गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमित सपकाळ यांना माहिती मिळाली होती की मध्य प्रदेश येथून चार इसम हे मेफेड्रॉन हा हा अंमली पदार्थ विक्रीसाठी ठाणा येथे येणार आहेत. त्या अनुषंगानं दिनांक तीन अकरा रोजी सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के आणि त्यांच्या टीमने ए सी पी दौंडकर यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये इम्रान खान हा राहणार मंदसौर मध्य प्रदेश आणि त्याच्यासोबत इतर तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं, ज्यामध्ये त्यांच्याकडून एक किलो एकाहत्तर ग्रॅम एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत दोन कोटी चोवीस लाख इतकी आहे. इम्रा इम्रान खान याच्याविरुद्ध मध्य प्रदेशमध्ये यापूर्वी सात वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. चारही आरोपींना दिनांक पंधरा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी रिमांड आहे. चौकशीमध्ये त्यांनी हा मेफेड्रॉन अंमली पदार्थ हा मध्य प्रदेश येथून आणला होता. सदरची सापळा कारवाई ही नौपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चरई या ठिकाणी करण्यात आली. पुढील तपासामध्ये हे चार आरोपींच्या व्यतिरिक्त त्यांना मदत करणारे किंवा हे जो अंमली अंमली पदार्थ आहे तो त्यांनी कोणाला विक्रीसाठी आणला होता, कोणाला ते सेल करणार होते, या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहे. माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशान्वये सर्वच पोलीस स्टेशन तसेच गुन्हे शाखेच्या सर्वच पथकांना अंमली पदार्थ विरोधी कारवाईच्या अनुषंगाने सूचना देण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये अंमली पदार्थाचं सेवन असेल, अंमली पदार्थाची विक्री असेल, या अनुषंगानं अधिकाधिक माहिती जमा करून त्या अनुषंगाने आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत.